नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शिरूर परिसरामध्ये म्हणजेच आपल्या शिरूर शहरामध्ये आपली भारतीय संस्कृती जपण्याचं काम जे आहे ते श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयामध्ये होत आहे. कारण या ठिकाणी तुम्ही जर पाहिले तर नृत्य आणि गायन क्लासेस जे आहेत ते या ठिकाणी घेतले जात आहेत. आणि आज या ठिकाणी आपल्याला मॅडमनी इन्व्हाइट केलं होतं, खास आपली भारतीय संस्कृती जी आहे ते आपल्या शिरूरकरांना दाखवायची होती की आपल्या शिरूरमध्ये देखील भारतीय संस्कृतीचं कसं पालन केलं जात आहे.
असंयुक्त हस्त, सिंगल हँड जेस्चर्स. पताक, त्रिपताक, अर्धपताक.
श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाची वैशिष्ट्ये म्हणजे अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळाशी संलग्न आहे. विद्यार्थ्यांना परीक्षांनाही बसवले जाते. सर्टिफिकेट कोर्स आणि डिप्लोमा कोर्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्रात्यक्षिक तसेच सैद्धांतिक अभ्यास करून या ठिकाणी घेतला जातो. नृत्याभ्यासातील आवश्यक असलेले संस्कृत श्लोक पाठांतरासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला इथे वैयक्तिक मार्गदर्शन केले जाते. संगीताच्या विविध स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी योग्य मार्गदर्शन केले जाते. ऑनलाईन, ऑफलाईन कार्यशाळा व शिबिरांद्वारे सांगीतिक क्षेत्रातील मान्यवरांचे मार्गदर्शनही इथे मिळते. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन क्लासची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्वांगीण विकासासाठी प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते आणि वेळोवेळी रंगमंचावर कार्यक्रम सादरीकरणाची संधी देखील मिळते. या विद्यालयाच्या संचालिका नृत्य तपस्वी सौ वर्षा चंद्रकांत पंडित यांना 20 वर्षांचा शिकवण्याचा अनुभव देखील आहे. तेव्हा भरतनाट्यम आणि संगीत शिकण्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.
अहमदनगरमध्ये रावसाहेब पटवर्धन स्मारक सावेडी आणि सारसनगर मार्केट यार्ड या ठिकाणी या विद्यालयाच्या शाखा उपलब्ध आहेत. तसेच आपल्या शिरूर म्हणजेच गोडनदीमध्ये देखील या विद्यालयाची शाखा उपलब्ध आहे. संपर्कासाठी स्क्रीनवर दूरध्वनी क्रमांक दिलेले आहेत.
चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज़ ही पहचान है। गर याद रहे नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज़ ही पहचान है। गर याद रहे नाम गुम जाएगा.
सगळ्यात पहिले आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर भारती शिंदे.
अच्छा, आणि आपण आपली विद्यार्थिनी जी आहे ती या गुरुमाऊली संगीत विद्यालयामध्ये पाठवत आहात, काय सांगाल याबद्दल?
मी एक 6 महिन्यापासून माझ्या मुलीला इथे पाठवते. तर 6 महिन्यात तिच्यामध्ये खूप चांगले बदल झालेत. विशेष म्हणजे तिला काही डान्समध्ये फ्लेक्झिबिलिटी खूप चांगली वाढली आहे तिची आणि थोडं भारतीय संस्कृती जपण्याचं सुद्धा काम केलं जात आहे छान आणि खूप छान अनुभव आहे तिचा. घरी चांगली प्रॅक्टिस करते ती. चांगला अनुभव आला.
मी डॉक्टर स्मिता कवात. माझी मोठी मुलगी जवळजवळ 10 वर्षापासून मॅडमकडे क्लास करते. ती आता सध्या विशारदला आहे आणि त्याच्यानंतर तिच्याच पावलावर पाऊल ठेवून माझी छोट्या मुलीला पण इंटरेस्ट आला. मॅडम खूप सुंदर शिकवतात आणि यामुळे मुलींमध्ये खूप छान संस्कार होतात. आता वेस्टर्न डान्स वगैरे इतके आले, त्यात छोटे कपडे घालणं वगैरे, पण मॅडमच्या क्लासचं वैशिष्ट्य असं आहे की मॅडम पूर्ण भारतीय संस्कृती जपतात, की मुलीने टिकली लावली पाहिजे, पंजाबी ड्रेस घातला पाहिजे, ओढणी घेतली पाहिजे. ह्या गोष्टी मॅडमच्या म्हणजे मुलांना आत्ताच्या युगात जे मोबाईल वगैरे चाललंय ह्या युगात हे खूप गरजेचं आहे की जे मॅडम इतक्या नगरहून येतात, जवळजवळ मी आता मॅडमला स्वतः वैयक्तिक 10 वर्षापासून ओळखते. मॅडम 10 वर्षापासून रेग्युलर क्लासला येणार, शनिवार रविवार क्लास घेणार. खूप सुंदर असं शिरूरमध्ये ही सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिली आहे मॅडमनी. त्याबद्दल मॅडमचे खूप धन्यवाद. आणि तुम्ही हे सर्वांपर्यंत पोहोचवलं तर मग अजून विद्यार्थी मॅडमचे वाढतील. त्यामुळे
निश्चितच, निश्चितच. तर अजून देखील काही पालकवर्ग या ठिकाणी आलेला आहे, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आपल्यासोबत एक छोटी देखील या ठिकाणी आहे. सगळ्यात पहिलं तुझं नाव सांग.
शुभ्रा मयुरेश मास्तोळी.
अच्छा, आणि कशासाठी, गायनासाठी घेतली भरतनाट्यमसाठी, तर कशासाठी आली आहेस?
भरतनाट्यम.
आणि प्रगती झाली आहे, जमते तुला सगळं?
हो.
क्या बात आहे. आवड आहे?
हा.
आता तुम्ही पाहताय मित्रांनो, किती दिवस झाले तुला इथे येऊन?
वर्षभर वर्ष झाले असं.
वर्ष झाले प्रॅक्टिस करते. क्या बात आहे. पालक देखील आपल्या सोबत आहेत. मॅडम, सगळ्यात पहिला आपला परिचय करून द्या.
मी रोहिणी मयुरेश मास्तोळी. नमस्कार. माझी मुलगी 1 वर्ष झालं याच्यामध्ये आहे. आता ती प्रारंभिक परीक्षा डिस्टिंक्शनमध्ये उत्तीर्ण झालेली आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये लहान मुलींना जाण्याला जमत नाही, तर शिरूरसारख्या ग्रामीण शहरामध्ये गुरुमाऊली संगीत विद्यालयाने जे सुरू केलेले आहेत मुलींसाठी उपक्रम, तर हा खूप कौतुकास्पद आहे खरं तरी. आमच्यासारख्या पालकांना जे वर्किंग वुमन आहेत त्यांनाही बाहेर जाणं जमत नाही. मग शनिवार रविवारी आम्हाला वेळ असतो, तर खरंच गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या मनापासून आभार की तुम्ही अशा गोष्टी म्हणजे ज्या संस्कृती आहे आपली भारताची, भारतीय संस्कृती आपल्या मुलींमध्ये रुजली पाहिजे, त्यांना आपल्या संस्कृती ज्ञान असलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही खरंच कौतुकास्पद उपक्रम आहे आणि शिरूरकरांनी याला भरपूर प्रतिसाद दिला पाहिजे. अजूनही जेवढा आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रतिसाद मुलींकडून मिळालाच पाहिजे. तर माझं आव्हान आहे की आपल्या शिरूरमधल्या सगळ्या पालकांना की तुम्ही खरंच अशा ह्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं पाहिजे, आपलं कल्चर पुढे आणलं पाहिजे. धन्यवाद. Thank you.
क्या बात आहे. तर मित्रांनो, तुम्ही आत्ता पाहिलं की पालकांच्या त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया देखील बोलक्या आहेत. आपली भारतीय संस्कृती जी आहे ती जपली गेली पाहिजे आणि निश्चितपणे आपल्या शिरूर कट्टा चॅनल देखील त्यासाठी सक्रिय असतो. ज्या ठिकाणी असे उपक्रम राबवले जातात, ज्या सांस्कृतिक भवितव्य जे आहे भारताचं ते दर्शवतात, अशा सगळ्या उपक्रमांमध्ये आपण हिरिरीनं सहभागी होत असतो.
नमस्ते, मेरा नाम नीलाक्षी शर्मा है और मैं गुरु माउली संगीत विद्यालय से कई सालों से जुड़ी हूँ। भरतनाट्यम ये अद्भुत कला है जो मुझे श्री वर्षा पंडित मैम से मिली है। मुझे भरतनाट्यम सीख के बहुत ही खुशी मिलती है और यहाँ पर मैं 5 सालों से ज़्यादा सीख रही हूँ। हम लोग कई कार्यक्रम कर चुके हैं, गोवा जा चुके हैं, अलग अलग जगहों पे कार्यक्रम कर चुके हैं। मुझे इस संस्था से जुड़ के बहुत ही खुशी मिलती है। धन्यवाद।
नमस्कार, मी सौ स्वाती संतोष ताम्हाणे.
मी गेल्या 12 वर्ष झालं गुरुमाऊली संगीत विद्यालयामध्ये विशारदपर्यंत आतापर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. मी आणि माझी मुलगी आम्ही सोबतच विशारद झालो आहोत. आणि म्हणजे असं मला सांगावंसं वाटतं की बऱ्याच महिलासुद्धा हे डान्स करू शकतात. आपली एक प्रत्येकाची इच्छा असते की बाबा मला डान्स नाही का डान्स करायचा आहे किंवा मी डान्स करू शकते का, तर मी आत्तापर्यंत 12 वर्ष झालं इथं येऊन डान्स करते आणि विशेष म्हणजे क्लासिकल डान्स, आणि मला पण खूप छान वाटते आणि माझी मुलगी आणि मी सोबतच विशारद झालेलो आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या संचालिका आपल्या सोबत आहेत. मॅडम, सगळ्यात पहिला परिचय आपला शिरूरकरांना करून द्या.
नमस्कार, मी सौवर्षा चंद्रकांत पंडित. मी नगरहून येते. इथे 12 वर्ष झाली मी क्लासेस सुरू केलेत. भरतनाट्यम आणि गायन या दोन्ही विषयाचे मी इथे क्लासेस घेते.
आणि किती विद्यार्थिनी आपल्याकडे आता सध्या क्लाससाठी आहेत?
सध्या 45 विद्यार्थिनी आहेत.
आणि कोणकोणते उपक्रम आपण राबवत असता?
भरतनाट्यम चे डान्सचे कार्यक्रम आमचे बरेच होत असतात ह्या अंतर्गत. आणि बऱ्याच म्हणजे परीक्षा वगैरे पण असतात. गांधर्वच्या परीक्षा आम्ही द्यायला लावतो मुलांना. शिवाय इतरही कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा मी उतरवत असते त्यांना. वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमधून मुलींना बक्षिसं मिळालेली आहेत. हो, मलेशियाला वगैरे पण त्यांचा नंबर लागला होता.
आणि याच्यासाठी काही वयाची अट वगैरे असते मुलींची?
हो, साधारण 6.5 वर्ष वय असावं लागतं कमीत कमी, आणि जास्तीत जास्त कितीही चालू शकतं. म्हणजे अगदी माझ्याकडे 40 वर्षाच्या लेडीजसुद्धा येतात.
आणि याच्यासाठी काही एक्झाम वगैरे म्हणजे लेवल वगैरे असं काही असं का यामध्ये सुद्धा?
हो, याच्या लेवल्स असतात. प्रारंभिक ते विशारदपर्यंतच्या 7 लेवल्स असतात. विशारदपर्यंतचे इथे क्लासेस होतात. इथल्या शिरूरच्या मुली आता विशारद झालेल्या आहेत. 4 मुली इथल्या विशारद झालेल्या आहेत. गेल्या 12 वर्षात त्यांनी माझ्याकडे शिक्षण घेतलेलं आहे आणि त्या विशारद झालेल्या आहेत.
क्या बात आहे. तर आपली भारतीय संस्कृती जपण्याचं काम जे आहे ते मॅडम करत आहेत आणि निश्चितपणे सर्व शिरूरकर जे आहेत शिरूरकर या क्लाससाठी पाठिंबा देतीलच. मॅडम, तुमच्या भवितव्यासाठी, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.